महाराष्ट्राच्या यावेळेसच्या निवडणुकामध्ये एक असा रिपोर्ट आलेला आहे की अनेक असे एन जी ओ आहेत, नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन, ट्रस्ट आहे, संस्था आहेत, काही एकशे पन्नासच्या आसपास आहेत की ज्या महाविकास आघाडीच्या बाजूने प्रचार करत आहेत. आणि राजकीय पक्षांचं काय असतं की त्यांच्या अनेक हितसंबंध असतात, ट्रस्ट, संस्था, समाजसेवी संस्था, मंदिर, मस्जिद वगैरे, ते खूप धार्मिकता असतात, पण त्यांचे खूप सोशल कॉन्टॅक्ट्स पण असतात राजकीय पक्षांचे. आणि आताची जी लढाई आहे ती खूप आरपारची लढाई असल्यामुळे everybody is pulling all the stops. म्हणजे आपण जेव्हा एखादं घर बांधतो तर आपण म्हणजे काही घरातली जे काही अडलं नडलं असेल, बायकोचे दागिने गहाण ठेवून ते घर पूर्ण करतो. ते आत्ता कसं झालं आहे, सत्ता पाहिजे आणि सत्ता जिंकायची लढाई आहे, आयडिओलॉजिकली जिंकायची, भाजपला हरवायचं, जे काय त्याच्यात आहे. तर जो कोणी आहे तो मैदानात उतरलेला आहे आता. मग ते निर्भय बनववाले असतील, हे असतील, ते म्हणजे एकशे पन्नासच्या आसपास असं यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे महायुती, विशेषतः भाजपमध्ये आता असं झालं आहे की आर एस एसनी आणि त्यांच्या काही चारशे पन्नास एन जी ओ असं लोक म्हणतात, आता हे आकडे कमी जास्त असू शकतील, पण आर एस एसनी आता ते तर पहिल्यापासून करत आलेले आहेत, कधी कधी ते करत पण नाहीत. आर एस एसची जी फंक्शनिंग आहे त्याची खूप ओपन नाही आहे, म्हणजे ती लोकांना कळत नाही की ते नेमकं काय करतात, म्हणजे कोण आर एस एसचा आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की समजा आता राष्ट्रवादीचा हा माणूस आहे किंवा हा भाजपचा माणूस आहे किंवा तमुक तमुक एक कम्युनिस्ट आहे, आपल्याला हे कळतात गोष्टी. पण आर एस एसबद्दल असं नेमकं सांगता येत नाही की त्यांचे किती लोकं आहेत. पण दुसरीकडे त्यांच्याबद्दल ही पण गोष्ट आहे की त्यांचं खूप नेटवर्क पसरलेलं आहे आणि ही आत्ताची गोष्ट नाही आहे, म्हणजे चाळीस वर्षापासून मी आर एस एसच्या लोकांचं बघतोय, त्यांचे खूप हितचिंतक आहेत वेगवेगळ्या लेवलला समाजात. म्हणजे गुजरातमध्ये मुख्यमंत्री असताना नरेंद्र मोदी त्यांनी आदिवासी भाग जो आहे, डांग वगैरे तिकडचा जो एरिया आहे, तिथे खूप संघाचा प्रचार केला. संघाच्या अनेक अशा संस्था आहेत ना की त्यांची नावं आपल्या सांस्कृतिक भारती वगैरे नावं ऐकून काही कळत नाही की हे नेमकं कोण आहे. अखिल भारतीय प्रतिनिधी सभा म्हणून त्यांची हे असते, त्यात त्यांच्या पासष्ट का सत्तर संस्था आहेत. कुणी युवकासाठी काम करतं, कुणी कामगारांमध्ये क्षेत्रात काम करतं, कुणी बँकिंग क्षेत्रात काम करतं. तर त्यांचे असे खूप क्रॉस सेक्शन्समध्ये कॉन्टॅक्ट निर्माण झालेले आहेत. आणि गेल्या दहा वर्षात भाजपची सत्ता असल्यामुळे आणि आता परत ते निवडून आल्यामुळे आणि आता आर एस एसला कसंही करून महाराष्ट्रात महायुतीला जिंकवायचं असल्यामुळे आता आर एस एसनी ही लढाई पण आरपारची लढाई ठरवलेली दिसतीये प्रथमदर्शनी. कारण ते अधिकृत काही बोलत नसल्यामुळे आपल्याला सांगता येत नाही, पण ओव्हरऑल त्यांचं जे काही पॅटर्न आहे तो मला जो कळलेला आहे.
दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करण्यात पण आर एस एसचा रोल होता. त्यावेळेस पण त्यांनी आपलं सगळं गुडविल वापरलं. आत्ता आर एस एसचं गुडविल महाराष्ट्रात किती आहे सांगता येणार नाही. पश्चिम महाराष्ट्रात किती आहे, विदर्भात किती आहे, ग्रामीणमध्ये किती आहे, शहरांमध्ये किती आहे, त्याचं गुडविलचं असेसमेंट करणं शक्य नाही. भाजपचे बहुतेक लोक आर एस एसमधून आलेले आहेत, पण आर एस एस म्हणजे भाजप नव्हे. आर एस एसचे इतर पक्षात पण गुडविलवाले लोक आहेत, इतर ठिकाणी पण लोक आहेत, इतर क्षेत्रात पण आहेत. तर आर एस एसचा नेमका इम्पॅक्ट काय होईल, it's very unpredictable. पण एक त्यांचं मला असं वाटतं की मतदार जो आहे त्यांचा त्यांचा जो हितसंबंध असलेला मतदार आहे त्याला बाहेर काढणं. जसं आता केरळमध्ये तुम्ही जर बघितलं तर कम्युनिस्टांचा जो मतदार आहे ना तो बरोबर बाहेर येतो मतदाराला. पश्चिम बंगालमध्ये जेव्हा कम्युनिस्टांचं राज्य होतं, पस्तीस वर्षी ज्योतिष बसू वगैरे सगळ्यांचं राज्य, ते बरोबर मतदार बाहेर काढायचे. हे केडर बेस पार्टी संघटना ज्या असतात ना, त्यांचे त्यांचे हार्डकोर लोक ते बरोबर करतात त्यांचं त्यांचं नियोजन. तर आर एस एस ह्यावेळेस खूप जीवानीशी उतरली आहे, ताकदीनिशी उतरली आहे, हे तर मला दिसतंय. आता ते किती लोकांना बाहेर मतदानासाठी काढतात आणि कशा पद्धतीने काढतात. गडचिरोलीमध्ये पण त्यांचे कॉन्टॅक्ट्स आहेत, मुंबईमध्ये पण त्यांचे गुडविल आहेत. आणि त्यांनी एकंदरीत गेल्या पंधरा वीस वर्षात मी पाहतोय, विशेषतः मोदी आल्यापासून सर्व जातीमध्ये आर एस एसचा प्रतिनिधित्व आहे. स्वतः O B C prime minister आहे. अनेक त्यांचे नेते वेगवेगळ्या पंथाचे, धर्माचे, विचारांचे, मान्यतेचे आहेत. आणि आर एस एस बाहेरून आपल्याला जेवढी डाय हार्ड खूप वाटते ना, तशी ती नाही आहे. ते आतून खूप फ्लेक्झिबल आहेत ते लोक. म्हणजे ऑर्गनायझेशनचा विचार आला ना तर आर एस एसवाले तसे खूप फ्लेक्झिबल आहेत. त्याच्यामुळे यावेळेस त्यांनी काय फ्लेक्झिबिलिटी दाखवली मला माहीत नाही. कदाचित त्यांचे काही गुडविल असतील मुसलमानांमध्ये पण, त्यांचे दलितांमध्ये पण काही गुडविल आहेत, त्यांचे कोकणात काही पॉकेट्स असतील, त्यांचे असे पॉकेट्स आहेत. तर संघ जर मैदानात उतरला असेल तर मोठी इंटरेस्टिंग गोष्ट आहे. अठ्ठ्याहत्तर साली शरद पवार जेव्हा मुख्यमंत्री झाले तर तेव्हा जनसंघ होता, हशू अडवाणी मंत्री होते तेव्हा शरद पवारांच्या मंत्रिमंडळात. त्या संघाने शरद पवारांना सपोर्ट दिला होता. आज शरद पवार विरुद्ध आर एस एस अशी लढाई आपल्याला दिसत असली तर शरद पवार नेमके काय करतील आपल्याला माहीत नाही. कदाचित लाँग टर्ममध्ये त्यांना हितसंबंध सांभाळायचे असतील तर आपल्याला माहीत नाही काय होऊ शकतं. आपण अनेक राज्यात असं पाहिलेलं आहे की काही अशा गोष्टी घडतात की ज्या आकलनाच्या पलीकडे आहेत, पण त्या घडल्यानंतर कळतात. तर संघ हा मोठा फॅक्टर आहे या निवडणुकीत. तो नेमका किती, कुठे, कसा परिणाम करेल माहीत नाही. म्हणजे मनाचा अभ्यास करताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की माइंड हा एक खेळ आहे मनाचा, अनेक अब्जावधी मनांचा. आणि जसं अनेक फोर्सेस असतात नेचरमध्ये, centripetal force, centrifugal force, vortex तयार होतात. कधी कधी एक विशिष्ट घटना गती देते विषयाला. मला असं वाटतं की संघनी एक काही फॉर्मॅट प्लॅन त्यांनी केला असेल आणि ते कुठेतरी महायुतीला पुढे पुश करण्यासाठी करतायत मदत. त्याचा काहीतरी इम्पॅक्ट होणार आहे. किती होणार आहे मला सांगता येणार नाही, पण तो होईल नक्की. आणि ऑफकोर्स त्याच्या विरुद्ध बाजूचे जे लोक आहेत, म्हणजे anti R S S, anti B J P, anti Fadnavis, anti Mahayuti असे जे लोक आहेत ते तेवढाच जोर लावणार आहेत. म्हणजे त्याच्यात कम्युनिस्ट आहेत, त्याच्यामध्ये ब्राह्मण्यविरोधी लोक आहेत जी आर एस एसला ब्राह्मण्यवादी मानतात, असे पण लोक आहेत. तर ही लढाई तशी पण होणार आहे. तर let see, आपल्याला इम्पॅक्ट कळेल आता. राईट, धन्यवाद.